राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. आज सोयाबीनच्या भावात मोठी सुधारणा त्या ठिकाणी दिसून आली असून चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार नऊशे एक रुपये एवढा भाव त्या ठिकाणी मिळालेला. सोयाबीनची आवक आता घटलेली असून सोयाबीनच्या बाजारभावात मोठी तेजी त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. चिखलीसोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, हिंगणा बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा राज्यामधील ख्यातनाम बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी बघणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये काय दर मिळत आहे. पहा शेतकरी मित्रांनो, सहा जून रोजीचे बाजारभाव पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा चारशे नव्वद क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे जालना. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे तेराशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. या पुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे नागपूर. आवक झाली बघा दोनशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्र होती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा दोन हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती लातूर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे दहा हजार दोनशे एकतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी अकोला. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे एक हजार चारशे एकतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो सोयाबीनला चार हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा तीनशे चाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी तीन हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतो चिखली बाजार समितीत चार हजार नऊशे एक रुपया प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे सोळाशे सत्त्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतो दोन हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी निलंगा. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे बारा हजार पाचशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय निलंगा बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी काटोल नागपूर. आवक झाली बघा फक्त बावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय काटोल बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल.